देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो। एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
राज्यात आनंद पर्वाला सुरुवात झाली होती, अर्थात गणरायाचं आगमन झालं होतं, तर दुसरीकडे मुंबईला मराठा आरक्षणासाठी जरांगे यांनी एक आंदोलन पुकारलं होतं. मागील पाच दिवस मुंबईच्या आझाद मैदानावरती मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी एक मोठं आंदोलन उभं केलं आणि राज्यभरातून, राज्यातील विविध गावातून असंख्य मराठे हे मुंबईमध्ये दाखल झाले होते. मागील पाच दिवस, आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. आंदोलन हे मराठा समाजाला ओबीसी समा समाजातून आरक्षण मिळावं यासाठी होतं. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळावं अन्य मान्य अन्य देखील मागण्या होत्या, त्यामध्ये ज्या आंदोलनामध्ये बळी गेले आहेत त्यांना आर्थिक मोबदला मिळावा, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना जे कोणी सुशिक्षित असतील आणि त्यांच्या वयोमर्यादेप्रमाणे सरकारीमध्ये नोकरी मिळावी, त्याचबरोबर मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं, Hyderabad gazette, Satara gazette, Aundh gazette पद्धतीने सगळं करून हे आज आरक्षण मिळावं, त्यातली पहिली मागणी जी आहे ती आज मान्य होताना पाहायला मिळते.
या ठिकाणी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला आज पंचेचाळीस वर्षानंतर यश मिळालेलं आहे. अण्णासाहेब पाटलांनी सुरू केलेलं आंदोलन मध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर, जगभर या ठिकाणी प्रसिद्ध झालं. मराठा समाजाची मागणी असलेली मुख्य मागणी की मराठा हा कुणबी आहे, कुणबी हा मराठा आहे आणि सर्वजण ओबीसीमध्ये समावेश होणारे आहेत, याची जी मागणी होती ती या ठिकाणी आज मनोजदादा पा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागणी मान्य झालेली आहे. सरकार मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजापुढे झुकलेला आहे. आज संपूर्ण विजयाचा दिवस आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण समाज, संपूर्ण मराठा संघटना मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली लढून आज मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या अंतर्गत एवढंच फक्त आहे की हैदराबाद गॅझेटियर हे लागू झाल्यानंतर दोन महिन्यामध्ये सातारा गॅझेटियर आणि औंध गॅझेटियर हे दोन्ही गॅझेटियर या ठिकाणी मान्य होतील आणि मराठा समाज संपूर्णपणे याच्यामध्ये समावेश होईल आणि मराठा समाजाचा कुणबी आणि कुणबी मराठा म्हणून ओबीसीमध्ये समावेश होईल याची आम्हाला खात्री आहे. सरकारचं अभिनंदन करताना मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे लढा लढत होतो, त्याबद्दल आम्ही मनोजदादा जरांगे, मराठा संघटना आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते जे मुंबईमध्ये जाऊन लढतायत त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
मराठा समाजातील जे कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते त्यांच्यावरील गुन्हे देखील जे आहेत ते मागे घ्यायचे नऊ सप्टेंबरपर्यंत. त्याचबरोबर औंध गॅझेट, सातारा गॅझेट असेल किंवा आजचं जे हैदराबाद गॅझेट असेल ते एक महिन्याच्या आत सगळ्या गोष्टी पूर्तता करायची आहे.
अजून विरोधी पक्ष अजून जे कोण आहेत ओबीसी नेते असतील किंवा मराठा समाजाला आरक्षण कुठल्या पद्धतीने मिळावं, दावे प्रतिदावे अजून होत आहेत.
आज शंभर टक्के दावे प्रतिवादे जरी होत असले तरी हैदराबाद गॅझेटियर हे कोणी नाकारू शकत नाही, सातारा गॅझेटियर हे कोणी नाकारू शकत नाही आणि औंध गॅझेटियर हे कोणी नाकारू शकत नाही. मग त्या कुठल्याही राजकीय संघटना असू, नाहीतर जातीच्या संघटना असू, नाहीतर धर्माच्या संघटना असू, कारण हे सर्व जे आहे या बेसवरच या ठिकाणी कुणबी कुणबी मराठा मराठा कुणबी यांचा सगळ्यांचा बेस आहे. आणि तो जर आता सरकारने मान्य केला तर या ठिकाणी मराठा हा कुणबी, कुणबी हा मराठा आणि तो संपूर्ण ओबीसीमध्ये समावेश होण्याच्या दृष्टिकोनातून आज देखील मराठवाडा आणि विदर्भमधल्यांना याचा फायदा होईल. परंतु भविष्यात सातारा गॅझेटर आणि औंध गॅझेटर लागू झाल्यावर नक्कीच त्याचा फायदा महाराष्ट्रातल्या संपूर्ण मराठा समाजाला होईल.
निश्चितच आज मनोज जरांगेंनी आझाद मैदानावर जे काही मागण्या केल्या होत्या त्यातली एक मागणी पूर्ण होतीये आणि त्याच मागणीच्या पूर्णमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मराठा समाजामध्ये आनंदाचं चित्र पाहायला मिळतंय. पुण्यात देखील मराठा समाजा बांधवाने पेढे वाटत या निर्णयाचं स्वागत केलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.